तर नमस्कार सगळ्यांना. तर विषय असा आहे, तुम्ही आम्हाला काय बोलायचं बोला, पण माझ्या आईला काय सुद्धा बोलायचं नाही. आता का बोलायचं नाही तर ती सांगतो तुम्हाला की आता कसं आहे माहित आहे का, जी नवीन नवीन लोक आहेत का व्हिडिओ बघणारे, त्यांना फक्त आमच्या श्रीमंत दिसते, त्याच्या मागं काय कष्ट घेतले आणि काय नाही ती आता सांगण्याची गरज आली. कारण त्यांना पण कळणं गरजेचं आहे ना, आम्ही संघर्ष काय केलाय काय नाही, आम्ही दिवस कसं कसं काढले ते, काय काय केलं ते. काय काय लोकांना वाटतं ही लय श्रीमंत आहे काय की, म्हणजे झाली कशी श्रीमंत, यूट्यूबवरनं श्रीमंत झाली. पण त्या यूट्यूबवरनं श्रीमंत होण्यामागचं लय मोठं कारण आहे. आणि आम्ही ते यूट्यूब सोडून बाकीचं काय काय कष्ट घेतले ते ते कष्ट पण आता सांगायची वेळ आली, कारण त्यांना पण कळणं गरजेचं आहे आम्ही हालापेष्टा किती खाल्ले त्या. तर सुरूपासून सुरुवात करतो. आता सांगायला गेल्यावर लय दिवस लागतील त्याला, पण थोडक्यात मुद्दा सांगतो. माझ्या आईनं आणि माझ्या वडिलांना काय काय संघर्ष केले. तर आता ही बायको तर आता आहे, 5-6 वर्ष झालं, पण त्याच्या आधी आम्ही काय काय कष्ट घेतले ते, ही जी माझ्या जवळची नातलग आहे ती किंवा मित्र परिवार आहे त्यांना भरपूर बऱ्यापैकी सगळं माहीत आहे, त्याच्यामुळं ते काय कधी वाईट बोलणार नाही ती. तर सुरूपासून सुरुवात करू थोडं बारीक बारीक. तर माझा जन्म झाला आहे मोहोळमध्येच. आता मी काय खुद मोहोळचा नाही, माझं गाव आहे औरंगजवळचं तुळशी मुडलिम, सोला ह्याला पुण्याला जाताना. तर मोहोळमध्ये जन्म झाल्यावर आमचं वडील ड्रायव्हर होतं. फाटे इथं लोकसेवा हॉटेल म्हणून आहे ते बरं का, त्यांच्या तिथं ड्रायव्हर म्हणून काम होतं. पण काय कसं लागलं काय कारण त्यांना दारूचा नाद लागला. मी जन्मला 2 बहिणी झाल्यानंतर मग आम्ही गेलो तुळशीला राहायला. मग वडील दारू प्यायला, मग आई घेऊन गेले त्या तुळशीला, म्हणजे त्यांच्या मूळ गावात. पप्पा आमचं कधी झालं बारका असताना तिकडे आलतं पळून तुळशी गावातनं. इथं लग्न झालं, इथं सगळं झालं. मग तुळशी गावात गेल्यावर पण तिथं त्यांना लय दारूचा नाद लागायला लागला. दारू सुटून आमचं शिक्षण कसं बस झालं, इतकं हालापेष्ट आम्ही अक्षर छपरातून राहत होतो. गावात असं नाही तुरकाडे असे तुरकाडे आणायचं, त्या छपर बांधायचं, वर पत्र टाकायचं, तुटकं मुटकं गळकं, तसंच तसंच आम्ही दिवस काढले कसं बस. माझ्या बहिणीला माहीत आहे, मोठ्या बहिणीला. तसं कसं करत करत माझ्या मोठ्या बहिणीला लगेच आणलं विवाह सोहळ्यामध्ये. बबन दादा तिथं लग्नात झालं सोहळ्यामध्ये. मग वडील लय दारू प्यायला लागलं. मग ते आमच्या ऐकली, आम्ही लेकरं बाळं घेऊन आमच्या आई इकडे निघून आली. म्हणजे आमचं यावली गाव आहे, आईचं गाव. तर तिथं आम्ही निघून आलो, मला आणि बारक्या बहिणीला घेऊन. मोठ्या बहिणीचं लग्न झालं त्यावेळेस. मग वडील काय सुधारत नावच घेणार, मग त्यांच्या तिथं राहायचं किती दिवस, दारू प्यायचं, हे करायचं ते करायचं. मग आम्ही फिरून मोहोळमध्ये आलो. मग मोहोळमध्ये आमची आई लोकसेवा हॉटेलमध्ये भांडे घासायला होती आणि वडील ड्रायव्हर म्हणून लागलं किंवा आचारी काम करायचं, कुठे इकडे तिकडे ड्रायव्हिंग करायचं, ड्रायव्हिंग घ्यायची वडिलाला. मग असंच काही दिवस काढलं काढलं. मी परत बहुतेक 7वी का 8वीत असताना वडिलांनी दारू सोडली. आमच्या आईनं काहीतरी नवस केला वाटतंय कुठं तर जाऊन. मग त्यावेळी दारू सुटली सुटली.
त्याच्यानंतर मी अकॅडमीत गेलो पोलीस भरतीला साताराला. मग तिथं पण कसं व्हायचं माहीत आहे का, कुठं तर ह्या एका दोन मार्कात निघल, ह्या मार्कात निघल, त्या मार्कात निघल. मग सारखं पैसे चाललं, पैसे घेऊन नसायचं. मग आम्ही मोहोळमध्ये राहायला असल्या आमचं तिथं बी पत्र्याचंच घर होतं. पत्र्याचं घर असल्यावर मग मला पण त्यावेळेस वाटायचं आपली कधी श्रीमंत व्हायची, हे काय करायचं. मग पोलीस भरतीला ट्राय केलं, तिथं पण काय जमलं नाही आपल्याला. मग तिथून माघारी आलो. मग आमचं भाऊजी काय करतात, प्लंबिंग काम करतात. बारक्या बहिणीचं लग्न वगैरे कसं बसं, हे आता लय मोठ्या गोष्टी आहेत, ते सांगतो मला बारीक बारीक. मग मोठ्या बहिणीचा, बारक्या बहिणीचा नवरा आहे, मग त्यांनी प्लंबिंगचं काम करायचं. मी नववी दहावीत काय होतं, शाळा पण शिक्षणासाठी एवढं पैसे नसायचं आपल्याकडं, त्याच्यामुळं कसं बस शिक्षण केलं येडवाकडं. मग भाऊजीपाशी मी सुट्टीला जायचो, नववी जाऊन सुट्टीला, दहावी जाऊन सुट्टीला, 11वीच्या 12वी. मग असं गेलं की आमचं भाऊजी मला प्लंबिंगच्या कामाला न्यायचं तिथं. भैरव भाऊजी आमचं बारक्या बहिणीचं नाव तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल व्हिडिओमध्ये. मग तिथं शिक्षण, तिथं गेलं मी प्लंबिंग कामाला जायचो. मग तिथं थोडंफार प्लंबिंगचं काम शिकलो मी. मग तिथं पण किती दिवस राहणार ना, आपल्या आपल्या घरी आलो. आणि इथं येऊन परत 11, 12वी 13वीला घर कॉलेजवर गेलो शिक्षणाला. मग तिथं म्हणलं आपल्या शिक्षणाचा मेळ लागत नाही, पैसे लय जाते. वडील म्हणलं बाबा तू बघ कामाधंद्याचं. मग कामाला गेलो प्लंबिंगच्या कामाला. मग खांडेकर म्हणून आहे ते त्यांच्यापाशी कामाला, बिगारी कामाला गेलो. बिगारी सुरुवातीला काय काम जास्त येत नव्हतं, बऱ्यापैकी थोडा अनुभव होता. मग माल कालवणं, कुठे इटा टाकणं, कोबा करणं, हे अशी कामं मी केली ती बिगारी कामं असताना. मग थोडं थोडं शिकत शिकत गेल्यानंतर मग मिस्त्री काम शिकायला लागलो मी. मिस्त्री झालो चांगलं, मिस्त्री काम थोडंफार पैसे पण यायला लागलं. मग आम्ही काय केलं माहिती आहे का, पप्पानं मी थोडंफार पैसे साठवलं आणि स्टेशनला जागा घेतली. आमचं जुनं घर आहे बघा रेल्वे स्टेशनला, तर तिथं आम्ही जागा घेतली, एक गुंठा जागा घेतली, ती पण बिगर येणे, गावठाणातली जागा होती बिगर येणे. मग ती खरेदी वगैरे होत झाली सगळी. झाल्यानंतर मी काय केलो, एक गाडी घेतली. मग गाडीच्या आधी सांगतो लग्न, हां लग्नाच्या गाडीच्या आधी लग्न झालं माझं. आता लग्न पण मी जुळत नव्हतं, मस्की डॉक्टर म्हणून आहे तिथं, त्यांचा बंगल्याचं काम झालं होतं हॉस्पिटलचं. मग तिथं काम करत करत पोरं कसं आता जेवताना विषय निघालात, बाबा तुझं कधी लग्न व्हायचं, माझं कधी लग्न, आता वय झालंय म्हणजे लग्न तर करावं लागणार का नाही. मग त्याच्यानंतर काम करत शिकला तिथं शिंदे म्हणून आहे तिथं इंडियन गॅसमध्ये कामाला, साडव आमचं. तर त्यांनी म्हणलं हाय माझी मेहुणी. आता मेहुणी आहे म्हणल्यावर आता मला लाज वाटायला लागली, आईला ती मुंबईची, आपण इकडचं मुंबईची म्हणल्यावर स्टँडर्ड असतील, राहणीमान कसं असेल, आपला कधी मेळ लागायचा. पण नाही वय नाही वय करत आम्ही मुंबईला गेलो पोरगी बघायला. मग योगिता मला आवडली. आवडल्यानंतर तिथं लगेच बघून आला बामणागड वगैरे सगळं जुळलं जागच्या जागेला. त्यांच्या आईचं फक्त म्हणणं काय होतं माझ्या, पोरगं व्यसनी नसायला पाहिजे, दारू बिरू प्यानार नसायला पाहिजे, मावा गुटखा नाही. कारण त्यांचं योगिताचं वडील पण लय दारू पित होतं आणि माझं पण वडील दारू प्यायचं पहिलं. त्यामुळं माझ्या आईला माहीत आहे आणि त्यांनी काय हालापेष्ट खाल्ले त्या. आमच्या आई खुरपाला जायची, इकडं तिकडं धुणं भांडी करायला पण जायची, योगिताच्या आई धुणं भांडी करायला जायची. पण दोघीला माहीत होतं दारुड्या नवऱ्याची अवस्था काय असते घरामध्ये.
तर असंच मग जुळलं लग्न. तिकडची पण इकडं बघायला आली, पण बघायच्या आधी योगिताचा ॲक्सिडेंट झाला. तिची आई होती, वडील होतं, पोरगे बघायला इकडं. आणि त्यांच्या मावशीचं वर्षरात पण काय होतं, त्यावेळी ॲक्सिडेंट झाला. त्यातनं पण ते कसं बसं वाचले, सगळी वाचली, त्यांची सेवा केली. मग आता पैसे दोन्हीकडे पण नव्हतं, आमच्याकडे पण एवढं आमची काही श्रीमंत नव्हती. एक गाडी घ्यायला तुकडा नव्हता आणि बाकीचं लग्न लागलं लांब. मग त्यांच्या आईला मी हळूच म्हणलं लग्नात कसं करायचं, तर त्यांनी म्हणले आता कसं ॲक्सिडेंट झाला आहे. मग त्यांना मी आयडिया दिली, कल्पना. आपल्या मग सोलापूरमध्ये सुभाषबाबू देशमुखांचा सोहळा होता, नुकता झाला होता तोंडावर. योगिताची आई ॲक्सिडेंट ते स्वतः आई नव्हती लग्नात पुरीच्या, स्वतःच्या पुरी, दुर्दैवी बघा, स्वतःच्या पुरीच्या लग्नात आई नव्हती. मग त्याच्यानंतर वडील आलं लग्नात, कसं बस लंगडत लंगडत लग्न झालं, सगळं सुरू झालं. पण त्यांची आई आली, हे झालं ते झालं. मग लग्न जुळवताना मी आधी सांगितलं होतं माझ्याकडे काय नाही, मी फक्त बिगर व्यसनी आहे, मिस्त्री काम करतोय, मला एवढं बऱ्यापैकी काम येतंय, मी 400-500 रुपये हजेरी दिवसात कमवू शकतो. त्यांनी होय म्हणले, काय अडचण नाही, तुमची गरिबी काय कधी ना कधी हटत. त्या बिचारीचा मला ही लागला, काय म्हणते ते की आशीर्वाद लागला की त्यांची आई काय म्हणली होती, तुमचे श्रीमंती आज न उद्या होईलच, पण पोरगं बिगर व्यसनी ना, बास मला एवढंच पाहिजे. मग ह्याच्यावर लग्न जुळलं होतं. मग तसेच त्यांचा शब्द आज खरा केलाय आपण, त्याच्या पोरीला एकदम सुखात ठेवलंय फुलासारखं. मग त्याच्यानंतर काय झालं, योगिताला दिवस गेलता शिवानीच्या टायमाला. दिवस गेल्यावर लोकांना गाडी मागून मी स्टेशन 5-6 किलोमीटर लांब आहे. मग आमच्याकडे सायकल होती, वडील सायकलवर जायचं. मग वडिलांना हॉटेलमधलं काम सोडलं, परत MSCBत लागलं, ती पण बऱ्यापैकी जवळच्या मित्रांना लोकांना माहिती आहे. हॉटेलमध्ये सोडलं आणि MSCBत कामाला लागलं, कॉन्ट्रॅक्ट बेसवर वायरमॅन म्हणून. ते काय परमनंट नव्हतं, वायरिंग वगैरे करायचं, हे असं लोकांचं कनेक्शन हे जोडायचं, ते बऱ्यापैकी त्यांना इलेक्ट्रिशियन काम येत होतं. पहिलं आमचं वडिलांचं दुकान होतं, रेडिओ टेपणे करायचं साधं साधं लग्नाच्या आधी. मग त्याच्यावरच पप्पाचं लग्न झालं होतं, रेडिओचं दुकान बघूनच. पण दारूच्या नादामुळे सगळं घालवलं पप्पानं. मग त्याच्यानंतर गाडी सारखं सारखं मागून लोक देत नव्हती, सायकलवर जाणं शक्य नव्हतं. मग एक दिवशी मी काय म्हणलं पप्पाला, पप्पा गाडी घेऊ आपल्याला. पप्पा म्हणलं मला काय हप्ता भरणं होत नाही बाबा, हाय मी घर कसं बस चालवतो. पप्पाला म्हणलं माझी मी हप्ता भरतो, माझी मी कामं घेतो, हे करतो, मग मी घर चालवतो. मग आम्ही गाडी घेतली, प्लॅटिना होती माझ्याकडे गाडी, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये कधी. तर ती प्लॅटिना मी आता भाऊजीला दिली मोठ्या, ही बुलेट घेतल्यानंतर ती काय विकली विकली नाही, लय जण म्हणते ती गाडी कुठे गेली. मग त्याच्यानंतर शिवानी जन्मली, त्यावेळेस आमचं पत्र्या शेड होतं. तुम्ही वगैरे व्हिडिओ पहिले बघितला असेल टिकटॉकच्या टायमाला, एक पत्र्या शेड होतं, 2 खोल्याचं, मध्ये झाडं वगैरे होती तुतीची. तर त्याच्यानंतर शिवानी जन्मली, मी कामं वगैरे स्वतः घ्यायला लागलो, सगळं झालं चांगलं, सुरळीत गाडी लागायला लागली. तर लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊनमध्ये एवढी अवस्था बेकार झाली, एवढी बेकार झाली की खायला आणायला स्वपांची झाली. एक तर हप्तं तटलं होतं गाडीत 4-5, ही झालं लय कोटाना, म्हणजे एवढं कोटाना, एवढा संघर्ष केला ना, बास संपला, लय बेकार संघर्ष. मग शिवानी जन्मले, लक्ष्मी पावलाने सगळं चांगलं व्हायला लागलं. टिकटॉक आलं, टिकटॉकला व्हिडिओ केला आम्ही, 5-6 महिने गेलं, फुकट गेलं, व्हायरल होत नव्हतं, काय नव्हतं. मी पहिले व्हिडिओ करायचो लव सॉंगवर, परत बायकोला घेतलं, मग बायकोचा बी पायगुण लागला त्याच्यामध्ये. तर माझी शिवानी 12 दिवसाची असताना वडील वारलं होतं, 12, एक इकडं ना एक तिकडं.
आम्हाला दवाखान्यात लय पंचायत होती, राहायला घर नव्हतं आणि त्यात वडील वारून बसलं. मी घरातलं काय सुद्धा बघत नव्हतं, पैसे आणून आई वडिलांना पैसे द्यायचो, ते सगळं करायचं घरातलं. मग अचानक वडील वारलं. आमचा वडिलाचं एवढं बेकार ना, सरकारी दवाखान्यामध्ये शिवलं सोलापूरला, तर एक माणूस सुद्धा नव्हता जवळ माझ्या. त्याच्यामुळं मी ह्या आता चालू घडीला कुठल्याच मोठ्या माणसाला जवळ करत नाही. मी फक्त आई वडील, माझे लेकरं पाहुणरावळ एवढं माझ्यासोबत आहे. कारण माझ्या वडील वारल्यावर मला माहीतच माझ्या जीवनात माझ्या आईन मी काय सहन केलंय, ती लय मोठा काळा इतिहास आहे आता. तर मग आम्ही दोघंच, आई आणि वडील मीच, आई आणि मीच. आणि वडील इथं घरी वारलेलं होतं, योगिता डिलिव्हरी झाली होती नुकतीच, तिला पण काय कळलं नव्हतं. एवढं बेकार दिवस, खरंच अक्षरशः मन भरून सांगताना एवढं बेकार अवस्था खाली मी. तर त्याच्यानंतर टिकटॉक म्हणजे व्हायरल झाला, पुन्हा नुकतं तिथं पण व्हायरल झालं आणि टिकटॉक बंद पडलं. मग आम्ही काही जणांनी मला सांगितलं यूट्यूबवर या, यूट्यूब आम्ही माहिती काढली यूट्यूबवर आणि बऱ्यापैकी आम्ही यूट्यूबवर काम केलं केलं केलं, चांगलं पैसे मिळालं. आता तिथनं पुढं सगळ्यांनी बघितली प्रगती माझी, पण त्या घरापासून आणि गाडीपासून कोणाला सुद्धा इतिहास माहीत नव्हता. मी थोडा थोडक्यात सांगितलं आहे आणि 100% खरा आहे. जी माझ्या जवळचे आहेत त्यांना सगळं माहिती आहे. तर तिथून मी थोडं घर बांधलं, ते पैसे आलेत बघा, शिवानी खुशी जन्मल्यानंतर पैसे बांधलं, घर बांधलं थोडंफार. परत यूट्यूबवर भरपूर काम केलं, भरपूर आम्हाला व्ह्यूज आलं, एवढं मिलियनमध्ये करोडमध्ये व्ह्यूज गेलं. मग त्याच्यानंतर पैसे आलं, गाडी घेतली, इकडचं घर घेतलं, जमीन घेतली, बुलेट घेतली. ह्या असा प्रवास आहे. थोडक्यात तुम्हाला सांगतोय की ह्या मागचं जे आम्ही श्रीमंत झालो आई आम्ही सगळे, ह्याच्या मागं भरपूर मोठा संघर्ष आहे. त्याच्यामुळे वाईट कमेंट करू नका, मुळात आईला तर करू नका, कारण आईनं वडिलानं लय बेकार म्हणजे लय बेकार परिस्थिती खाल्लेली आहे. त्याच्यामुळे आईला काय सुद्धा बोलणार, आम्हाला दोन चार शिव्या द्या आगाव. तुम्हाला वाटतं ना श्रीमंती आम्ही आहे, श्रीमंती तुम्हाला पचत नाही काय जाणारा, तर ठीक आहे. तर आईला कुणीच काय बोलू नका. आईनं लय बेकार बेकार दिवस खाल्ले. तर आई वडील एवढं मारत होता, दगडं घेऊन घेऊन मागं लागत होतं. त्याच्यामुळे मी आईला सगळ्यात सुखी ठेवण्याचा प्रयत्न करतोय. काय नाही, फक्त खायचं प्यायचं झोपायचं टीव्ही बघायचं, खायचं प्यायचं झोपायचं टीव्ही बघायचं. अधूनमध्ये फिरायला नेतोय, हॉटेलला नेतोय, पार्कला नेतोय, टीव्ही बघायला नेतोय. त्याच्यासाठी आईनं आईची सेवा करणं लय मोठं काम आहे, ते पुण्याचं काम आहे. त्याच्यामुळे मी करतोय. लोक काय काय बोलणार, ते पैसा आला माझा आला, पण आईसाठी तेवढं करणार आणि फॅमिलीसाठी तेवढं करणार म्हणजे करणार. त्याच्यामुळे आता व्हिडिओ लांब होतोय, तर कमेंट करू नका, चांगलं बोला, व्हिडिओ बघत राहा, कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. तर कधी मी होईल तर त्याचं पार्ट बनवेन. आमचं काय सगळा सगळा संघर्ष झालेला, लय बेकार संघर्ष आहे जन्मल्यापासून. आमच्या अख्ख्या पिढ्याने पिढ्या गरिबीत गेले त्या. त्याच्यामुळे माझ्यात मला तर चांगलं माझ्या आईच्या आशीर्वादानं, वडिलाच्या आशीर्वादानं, वडिलाला काय श्रीमंती बघायला भेटलं नाही, तर माझं चांगलं चाललंय, चलू द्या. तर कुणी नावं ठेवू नका, तर असू द्या. तर बाय बाय.